सध्या जरांगे पाटलांचं आता शांतता रॅली निघणार आहे. तत्पूर्वी काय झालं होतं तर एकीकडं लक्ष्मण हाके साहेब जे आहेत ते उपोषणाला बसले होते, तर दुसरीकडे जरांगे पाटील उपोषणाला बसले होते. नंतर दोघांची उपोषणं सुटली, नंतर जरांगे पाटील दवाखान्यात होते, दवाखान्यातून ते परत आंतरवालीला आले, तर इकडे लक्ष्मण हाके साहेबांचं उपोषण सुटलं आणि मग त्यांची सुद्धा दौरे निघायला सुरुवात झाली. तर ते एक दौरा निघत असताना ते जेव्हा इथं बीडमध्ये मातोरी गावावरून जाणार होते तेव्हा तिथं काहीतरी एक घटना घडली. त्या घटनेमध्ये काहीतरी दगडफेक वगैरे झाली आणि त्याच्यावरून मग वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या लोकांनी बोलायला सुरुवात केल्या. तर याच्यामध्ये काय झालंय माहितीये का, की सध्या प्रयत्न असा चालू आहे की मराठा समाजाचं जे आंदोलन चालू आहे आरक्षणासाठीचं, त्या आंदोलनाचे जे नेतृत्वाचे नेते आहेत त्यांच्यावर जर समजा खालच्या पातळीत बोललं किंवा त्यांच्यावर जर टीका केली तर जेणेकरून मराठा समाज चिडेल आणि मग तो चिडून काहीतरी वेगळं कृत्य करेल, असं वाट पाहण्याची काहीतरी किंवा असं काहीतरी करण्याची एक हौस काही लोकांना लागलेली आहे की काय असं आपल्याला जाणवत आहे सध्या. म्हणजे काय माहितीये का की मुद्दा म्हणून जरांगे पाटलांबद्दल काहीतरी बोलायचं, मग त्याच्यामध्ये काही खरं असो खोटं असो की नसो, किंवा मग काहीतरी अशा पद्धतीने टीका टिप्पणी करायची की जेणेकरून मराठा समाजाच्या भावना दुखावल्या जातील आणि मग त्या दुखावल्या गेलेल्या भावनामुळे काय एकमेकांमध्ये द्वेष आणखी वाढेल आणि त्याचं काहीतरी वाईट रूपांतर होईल. पण असं होऊ नये म्हणून मी मराठा समाजाला कळकळीची विनंती करतो की जे कोणी असं बोलत आहेत, आता नवीन नवीन शब्द त्यांच्यासाठी वापरले जात आहेत किंवा नवीन पद्धतीने टीका केली जात आहे, तर मी माझं मराठा समाजांना फक्त कळकळीची एकच विनंती आहे, सांगणं आहे की कोणीही अशा कोणत्याही गोष्टीमुळे चिडून जाऊ नका, पॅनिक होऊ नका, कोणत्याही पद्धतीनं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी कोणतीही गोष्ट करू नका. सोशल मीडियावर सुद्धा कोणाच्या विरोधात काही टाकू नका, काही बोलू नका, काहीच नाही. हे तुम्हाला याच्यासाठी सांगतोय की कायद्यानेच आपल्याला आरक्षण मिळणार आहे आणि ही कायदेशीर लढाई आहे, तिला कायदेशीरच ठेवायची, कारण ही लढाई मुद्द्यांची आहे, गुद्द्यांची नाही. म्हणून मी परत परत सांगतोय, मराठा समाजाला कळकळीची विनंती करतो की असं कोणीही काही बोललं तर त्याच्या विरोधात तुम्ही असं काही बोलू नका की जे कायदा आणि सुव्यवस्थेला सोडून असेल, किंवा असं काही कृत्य करू नका जे कायदा आणि सुव्यवस्थेला सोडून असेल किंवा कायद्याच्या बाहेरचं असेल, कारण अशा गोष्टींनी केवळ आपल्या समाजाचं नुकसान होणार आहे, आपल्या लढ्याचं नुकसान होणार आहे आणि वैयक्तिक जे कोणी असं करतील त्यांचं स्वतःचं वैयक्तिक खूप मोठं नुकसान होणार आहे. त्याच्यामुळे असं कोणीही करू नये अशी माझी कळकळीची सगळ्यांना विनंती आहे. बाकी राहिला प्रश्न ज्यांनी अशा टीका केल्या त्या टीकेला उत्तर द्यायला किंवा त्यांनी ज्या टीका केल्या त्या खऱ्या आहेत का खोट्या आहेत किंवा त्यांच्या टीकेमध्ये किती दम आहे, ते किती कितपत काय आहे, हे सगळं पाहायसाठी आपण समर्थ आहे. मी ashish magar ATM GURU समर्थ आहे त्यांची त्यांना उत्तरं देण्यासाठी. आता मुळात मूळ मुद्दा असा आहे की मराठा समाज कधीही ओबीसीच्या विरोध नाही, गावगाड्यामध्ये असो किंवा इतर कोणत्याही ठिकाणी असो, ओबीसीचा कधीच मराठा समाजाने विरोध केलेला नाही, ओबीसीने सुद्धा मराठा समाजाचा कधीच विरोध केला नाही. आजही ओबीसी समाजातल्या लोकांना वाटतं की खरंच मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि मराठा समाज आणि ओबीसी समाज आताही गावखेड्यामध्ये एकत्र आहे, एकोप्याने नांदतो आहे, राहतो आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की येणाऱ्या निवडणुकींच्या आधी काहीतरी व्हावं, या दोघांमध्ये काहीतरी व्हावं, भांडणं व्हावीत आणि त्याचा मग मतांच्या स्वरूपात ओबीसी आणि मराठा मतांचा ज्याचा त्याला फायदा करून घेता यावा म्हणून काही राजकीय षडयंत्र चालू आहेत. हे षडयंत्र हाणून पाडणं ओबीसी आणि मराठा दोन्ही समाजाला खूप महत्वाचे आहेत. मग हे सगळं चालू असताना आपण असा विषय घेऊन आलो की सध्या पहा, हा बीडमध्ये कोणाला राखी सावंत म्हटलं जातंय, ठीक आहे. अशी कोणीच कोणावर टीका करू नका, कोणी कोणाला काही बोलू नका. ही माझी कळकळीची विनंती आहे की कोणीही कोणत्याही समाजाच्या नेत्याला किंवा कोणत्याही नेत्याला वैयक्तिक म्हणजे कोणावरच कोणीच अशा पद्धतीने टीका टिप्पणी करू नये जेणेकरून त्या समाजातल्या भावना दुखावल्या असतील. कोणी कितीही चुकीचा असो, कोणी कितीही बरोबर असो, चूक असो, काही असो, पण त्या नेत्यांबद्दल त्या त्या समाजातली भावना ही तीव्र असते, त्याच्यामुळे त्या नेत्यांबद्दल आपण बोललो नाही पाहिजे. आता मूळ मुद्दा आहे, मी सांगतोय की त्या नेत्यांबद्दल पण काही स्वयंघोषित नेते आहेत जे फक्त दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी बचल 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 बोलत असतात. अशाला मात्र आपण वेळीच आवर घातला पाहिजे आणि अशा लोकांच्या गोष्टी खोडून काढल्या पाहिजे, हेही तेवढं महत्वाचं आहे. आणि म्हणून सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की आता जे काही दोन चार नेते आहेत त्याचं मी नाव घेतो, ते म्हणत आहेत की आम्ही ओबीसी नेते आहेत, पण ते ओबीसीचे नेते नाहीत, तर ते फक्त दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी कार्यक्रम हातात घेतलाय, त्यांनी सुपारी घेऊन काम करत आहेत, असं माझं स्पष्ट मत आहे. कदाचित ते कोणाला पटो न पटो. राहिला प्रश्न कमेंट करण्याचा, तर ज्याला कोणाला वाईट कमेंट करायच्या त्यांनी करा, काही हरकत नाही, कारण तुमच्या कमेंटनं काही कोणाच्या अंगाला भोकं पडत नाहीत आणि तुमची जी विकृत मानसिकता आहे ती दिसून येते. कारण मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून हेच सांगत आलोय की ओबीसी आणि मराठा समाजाने कायदा सुव्यवस्था पाळली पाहिजे, हातात घेऊ नये, एकमेकांच्या विरोधात जाऊ नये, एकमेकांसोबत लढू नये, तर एकमेकांच्या हातात हात घेऊन एकमेकांच्या अन्यायासाठी लढलं पाहिजे असं सांगतो. आता महत्वाचे काही मुद्दे सांगतो तुम्हाला की बघा, जरांगे पाटलांवर काही लोक सध्या टीका करत आहेत आणि तेही अत्यंत खालच्या पद्धतीनं. जसं वेगवेगळे माणसं आहेत, तुम्हाला सांगतो मी, दाखवतो कोण कोण आहेत ते बोलणारे. तर बघा, हे बघा आपल्याकडं आहेत, कोण आहेत हे, तर हे आहेत हाके साहेब आहेत. तर हाके साहेबांचं असं म्हणणं आहे की जरांगे पाटलांना ते म्हणले तुझी लायकी नाही माझ्या समोर बोलण्याची. कोण म्हणले? हाके साहेब म्हणले. आणखी काय म्हणले, तर मराठा समाज हा दहशत निर्माण करतो आहे म्हणले. बर, दहशत निर्माण करणे, लायकी नसणे असं म्हणले. आपण येथे सगळं पाहणार आहोत, काही टेन्शन घेऊ नका. सगळे गाणे वाजतील, सबका नंबर आएगा भाई, कोई नहीं छूटेगा, सबका नंबर आएगा. आणि तेही कायद्यानुसार पद्धतशीररित्या आणि व्यवस्थितरित्या, कोणाच्याही विरोधात न जाता. आता बघा, हे भुजबळ साहेब आहेत. भुजबळ साहेबांनी असं म्हणलं की तुझ्याकडे तर पिस्तूलधारी आहेत म्हणजे, आणि याच्या पुढचं यांनी याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की मराठा समाज हा दहशत माजवतो आहे आणि ओबीसीला भीतीचं वातावरण निर्माण करतो आहे आणि ओबीसी वर अन्याय करतो आहे वगैरे वगैरे वगैरे, असे त्यांनी खूप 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 डायरेक्ट मराठा समाजावर आरोप केले. जरांगे पाटलावर आरोप केले असते तर एक गोष्ट वेगळी होती, पण डायरेक्ट मराठा समाजावर आरोप केले. आतापर्यंत मराठा समाजानं कधी ओबीसी समाजाबद्दल किंवा ओबीसी समाजामध्ये असलेल्या विविध जातींबद्दल एक चुकीचा शब्द काढला का कोणी? कोणीच काढणार नाही, कारण गावखेड्यामध्ये अजूनही मराठा समाज ओबीसी समाज एक आहे, एकमेकांबद्दल प्रेम आहे आणि हे सगळ्याच गोष्टी आपल्याला बोलायच्या, तर यांच्याबद्दल सुद्धा बोलूच आपण. त्याच्यानंतर आणखी पुढे जाऊ. आता हे नवीनच कोणीतरी एक आलेले आहेत, काय नाव याचं? नवनाथ वाघमारे. तर हे नवनाथ वाघमारे साहेब आहेत. नवनाथ वाघमारे साहेब काय म्हणले, जरांगे पाटील म्हणजे गावठी मिथुन. बरं, कोणाला म्हणले, तर TV9 वर त्यांची मुलाखत होती आणि इथं येऊन ते काय म्हणले, तर जरांगे पाटील म्हणजे काय आहेत, गावठी मिथुन आहेत म्हणले. याला मुख्यमंत्री केलं तर महाराष्ट्राचं वाटोळे होईल आणि या गावठी मिथुनची लायकी नाही म्हणले. काय होण्याची तर मुख्यमंत्री होण्याची. आणि हे सगळं म्हणत असताना त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं, त्याचबरोबर त्यांनी संविधानाचं नाव घेतलं आणि असं म्हणले की संविधान यांना कळत नाही आणि संविधानानुसार असा अडाणी माणूस मुख्यमंत्री होऊ शकत नाही वगैरे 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 भरपूर काही त्यांनी कमेंट केल्या. सगळेच भाऊ आता आपण कोण कोण काय काय बोललो त्या हिशोबाने आपण त्याचे उत्तर सुद्धा आपण व्यवस्थितरित्या देऊ, काही टेन्शन नाही. आता पहिली गोष्ट अशी आहे की हे जे नवनाथराव होते, नवनाथराव काय त्याचं नाव होतं ते नवनाथ वाघमारे, हे की नाही? काय होतं नावही लक्षात राहीना, कोणकोणते नेते तयार व्हायलेत की एका दिवसात. हा वाघमारे, नाव वाघमारे आहे आणि मी मगर आहे, तर त्याच्यामुळं काय चलत राहते, हे की नाही? बहुजन लोकांमध्ये आडनावच असे राहतात, वाघमारे, मगर, कोले, लांडगे, कुत्रे सगळे राहतात, है ना. तर बघा सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा मांडला यांनी की काय म्हणले, यांना TV9 असा प्रश्न विचारला होता नवनाथ वाघमारे साहेबांना की म्हणले वाघमारे साहेब महिलांची अशी मागणी आहे म्हणले, मराठा समाजातल्या महिलांनी काय केलंय म्हणले की बाबा विचारलाय म्हणले की जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री व्हावा असं सगळं महिलांनी मागणी केलेली आहे, सगळ्या महिला किंवा सगळा मराठा समाज असं म्हणत आहे की जरांगे पाटील मुख्यमंत्री व्हावं, यावर तुमचं मत काय? तर नवनाथ वाघमारे साहेब काय म्हणले माहितीये का? म्हणले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, या संविधानानुसार म्हणले असं जर अडाणी माणूस मुख्यमंत्री झालं तर महाराष्ट्राचं वाटोळी होईल. आणि त्यांनी हे बोलत असताना एक शब्द म्हणले की जरांगे पाटील हे गावठी मिथुन आहेत. काय म्हणले ते बघा इथं दिलंय आपण, गावठी मिथुन आहेत. आता कोणी कोणावर काय टीका करायची आणि काय नाही हे मला माहित नाही, पण तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो. ज्या वाघमारेंनी काय केलंय की जरांगे पाटलाचं नाव घेतलंय आणि त्यांना गावठी मिथुन म्हणून हिनवलं, त्यांना एक गोष्ट सांगतो की या भारतामध्ये संविधानानुसार या देशामध्ये काही हे दिले जातात, काय दिले जातात, पारितोषिक दिले जातात किंवा त्याला आपण काय म्हणू, पुरस्कार दिले जातात, पुरस्कार. तर या पुरस्कारामध्ये संविधानानुसार जे पुरस्कार आहे त्याच्यामध्ये भारतरत्न पुरस्कार आहे, पद्मभूषण पुरस्कार आहे, पद्मविभूषण पुरस्कार आहे आणि त्याच्यानंतर पद्मश्री पुरस्कार आहे. तर हे जे मिथुन नावाचा जे माणूस आहे किंवा जो कलाकार आहे, या मिथुनला पद्मभूषण पुरस्कार प्राप्त झालेला आहे. कशाचा? पद्मभूषण. आणि मग जर समजा तुम्ही मिथुनला गावठी मिथुन म्हणून हिनवत असाल किंवा कोणाला तरी त्याची उपमा देऊन हिनवण्याचा प्रयत्न करत असाल किंवा त्याची लायकी काढण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही या पद्मभूषण पुरस्काराचा अपमान करत आहात. कारण पद्मभूषण पुरस्कार कशासाठी दिलाय त्यांना? भारत सरकारनं दिलेला आहे आणि सरकारनं दिलेला पुरस्कार हा कायद्यानुसार दिलेला आहे. मग अशा एखाद्या पद्मविभूषण प्राप्त माणसाला जर तुम्ही अशा प्रकारे हिनवत असाल किंवा अशा पद्धतीने बोलत असाल, यांना 3 वेळेस राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. कोणाला? मिथुनला राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. मग ज्याला राष्ट्रीय पुरस्कार 3 वेळा मिळाला, ज्यांना भारत सरकारचा, भारत शासनाचा पद्मभूषण पुरस्कार मिळाला, त्यांना जर तुम्ही अशा पद्धतीने हिनवत असाल आणि त्याचं नाव ठेवून कोणाला जर बोलत असाल तर पहिली गोष्ट तुमचा अभ्यास खूप कमी आहे. अभ्यास कमी आहे म्हणजे तुमच्यात हे बोलण्याची पात्रता नाही, म्हणजेच तुमची लायकी नाही.
पात्रता, अभ्यास, लायकी कशाच्या संदर्भात बोलतोय? संविधानाच्या संदर्भात किंवा भारतीय राज्यघटनेच्या संदर्भात किंवा भारतीय कायद्यांच्या संदर्भात किंवा भारतीय पुरस्कारांच्या संदर्भात. म्हणजे ज्या माणसाला पद्मभूषण पुरस्कार भेटला त्याचं नाव तुम्ही अशा पद्धतीने कुत्सितपणे किंवा कोणाला तरी चीड यावं, राग यावं म्हणून बोलताय, म्हणजे तुम्हाला कोणत्याच प्रकारचं अजून तुम्ही काहीच काम केलं नाही, तुमची ओळख सुद्धा आजच झाली TV9 आल्यामुळे, बोलल्यामुळं. म्हणजे तुमचं कर्तृत्व काहीही नसताना तुम्ही एका माणसाला ज्याला 3-3 राष्ट्रपती पुरस्कार आहेत, ज्याला पद्मभूषण पुरस्कार मिळाला आहे, त्याच्याबद्दल अशा पद्धतीने कुत्सितपणे बोलता, म्हणजे तुम्हाला संविधानाचा आणि राज्यघटनेचा आणि भारतीय कायद्याचा काही ढेकळा अभ्यास नाही. तरी सुद्धा तुम्ही काय म्हणता की जरांगे पाटलांनी काय होऊ नये म्हणा, जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री होऊ नये असं तुम्ही म्हणले. आता मुळात सांगतो, माणूस मुख्यमंत्री कधी होतो, आता जरा अभ्यास करा, तुमचं सांगतो मी सगळं तुम्हाला की मुख्यमंत्री माणूस कधी होतो किंवा कोण मुख्यमंत्री होऊ शकते. तर मुख्यमंत्री कोण होऊ शकतो? जो विधानसभा किंवा विधान परिषदेचा काय असतो, वाघमारेला कार्यक्रमच वाघमारे साहेबाचा आज, त्याचं किती संविधानाचं ज्ञान आहे आणि त्याला किती राज्यघटना कळते तेच पाहत आता. तर हे वाघमारे दीड दिवसात कोल्ह्या उसात जे म्हणतात ते असे वाघमारे साहेब आहेत. TV9 समोर आली, माईक दिसला की काय बोलावं काय नाही कळलं नाही. तर वाघमारे साहेब बघा, विधानसभा किंवा विधान परिषदेचा जर कोणी सदस्य म्हणून निवडून आला असेल तर त्याला काय होता येते? मुख्यमंत्री होता येते, बरोबर आहे. आता विधानसभेला किंवा विधान परिषदेला निवडून येण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामध्ये पात्रता दिलेली आहे. काय दिलेली आहे? पात्रता. या पात्रतेमध्ये पहिली पात्रता काय आहे? तर तो भारताचा नागरिक असावा. काय आहे? तो भारताचा नागरिक असावा, अशी पहिली पात्रता आहे. तर ही जरांगे पाटलांनी पूर्ण केलेली आहे का? 100% केलेली आहे, ते भारताचे नागरिक आहेत. दुसरी त्याच्यामध्ये अट आहे त्यांचे वय. त्यांचे वय जर विधानसभा असेल तर 25, विधान परिषद असेल तर 30 जे असेल ते, पण 25 पेक्षा तर जास्त येत की नाही, म्हणजे ही सुद्धा अट त्यांनी पूर्ण केलेली आहे. तिसरं महत्वाचं की त्यांचं मतदार यादीत नाव असलं पाहिजे. मतदार यादीत नाव कुठेही असू द्या, कोणत्याही मतदारसंघात उभारता येते, तर आहे का? आहे, तिन्ही आहे. त्यानंतर संसदेनं किंवा विधिमंडळानं वेळोवेळी विहित केलेल्या अटी त्यांनी मान्य केलेल्या असल्या पाहिजे, आणि मान्य केलेल्या जे काय अटी असतात पात्रतेच्या त्या सगळ्या मान्य असतात. म्हणजे याच्यामध्ये कुठेतरी शिक्षणाचा उल्लेख आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं कुठं लिहिलंय का संविधानामध्ये की त्याची शिक्षणाची अट एवढी एवढी असावी, जर ते तेवढं शिक्षण घेतलेलं नसेल तर ते विधान परिषदेला किंवा विधानसभेला उभं राहण्यास अपात्र आहेत, हे त्यांनी लिहिलंय का? लिहिलं नाही. शिक्षणाची अट दिली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाची अट का दिली नाही? कारण त्याला माहित आहे जो बहुजन समाज आहे, जो मागासलेला समाज आहे, तो कधीही शिक्षणाची अट पूर्ण करू शकणार नाही आणि म्हणून त्यांना शिक्षणाची जर अट त्याच्यात घातली तर सगळा बहुजन समाज, दलित समाज, सगळे जे मागास प्रवर्ग आणि मागास लोक आहेत किंवा मागास जाती धर्म आहेत ते सगळे या राजकारणातून बाहेर पडतील, हद्दपार होतील आणि शिकलेले लोक त्यांना कधीच राजकारणात येऊ देणार नाहीत. आणि म्हणून शिक्षणाची अट याच्यामध्ये नाही, पात्रतेमध्ये सरपंचापासून तर राष्ट्रपतीपर्यंतच्या निवडणुकीमध्ये शिक्षणाची अट टाकलेली नाही. याचा अर्थ जरांगे पाटील हे विधानसभा किंवा विधान परिषद किंवा लोकसभा किंवा राज्यसभा किंवा मुख्यमंत्री किंवा काहीही होण्यासाठी संविधानानुसार पात्र आहेत. असं असताना सुद्धा हे वाघमारे जे आहेत, ज्यांनी अकलीचे तारे तोडले, ते म्हणले संविधानानुसार यांना काही कळत नाही, काही नाही, हे पात्र नाहीत म्हणले मुख्यमंत्री होण्यासाठी. बापू, तुझ्याकडे काय वेगळं संविधान आहे का माय? वाघमारे साहेब, तुमच्याकडे काही वेगळं वेगळं एखादं संविधान आहे का? का दुसरं काही लिहून आणलंय तुम्ही संविधानाच्या नावावर? एकतर तुम्हाला संविधान माहित नाही, माहित असून जर तुम्ही असे बोलले असाल तर मुद्दामून तुम्ही असं बोललात, म्हणून तुम्ही संविधानामधल्या ज्या अटी किंवा पात्रता आहे त्याच्या व्यतिरिक्त वेगळं जाऊन बोललात, म्हणून तुम्ही तर खरं तर म्हणजे संविधानाबद्दल चुकीची माहिती समाजामध्ये पसरवत आहेत आणि अशा पद्धतीने संविधानाबद्दल चुकीचं बोलतायत, म्हणजे तुम्ही माफी मागायला पाहिजे सगळ्यांची, सगळ्या भारत देशाची माफी मागायला पाहिजे की बाबा संविधानामध्ये असं असताना सुद्धा मी चुकीच्या पद्धतीने मांडलं आणि म्हणून मला माफ करा. पण अक्कल नसल्यावर काय होते माहितीये का, माणूस वाचत नाही. उथळ पाण्याला खळखळाट फार जे म्हणतो ना आपण, तर ते माहित नसते आपल्याला की म्हणजे मुख्यमंत्री होण्यासाठी काय असावं लागतं, त्याच्या अटी काय आहेत, पात्रता काय आहेत, कशा पद्धतीने आहे, हे माहीतच नाही. पण उचलली जीभ लावली टाळाला, आहे की नाही? मग याला म्हणतात अक्कल नसल्याचे लक्षणं. असं मी म्हणत नाही, तुम्हाला आहे की नाही ते तुमच्या याच्यावरून दिसते. तुम्ही काय म्हणले, ते पात्र नाहीत म्हणले मुख्यमंत्री पद होण्याच्या, मुख्यमंत्री बनण्याच्या. आता ते होणार नाहीत, ते राजकारणात जाणार नाहीत, त्यांनी वारंवार सांगितलं आणि मराठा समाजातल्या महिलांनी मागणी केली म्हणून काही ते लगेच झाले नाही. पण तुम्ही असं म्हणले की हे होत नाही. आता तुमचं म्हणणं आहे त्यांचं शिक्षण नाही. आता तुम्ही ज्यांना म्हणले की आमचे जे नेते आहेत, हे तुम्ही त्याच मुलाखती म्हणलेत बरं, त्याच मुलाखतीमध्ये बोलले. तुम्ही जे म्हणले की आमचे नेते जे आहेत छगन भुजबळ साहेब, आता पहा भुजबळ साहेबांनी मात्र वेळोवेळी वेगवेगळे पद भूषवलीत. आता भुजबळ साहेब जे आहेत ते गृहमंत्री सुद्धा होते, ठीक आहे, त्याच्यानंतर सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, त्यानंतर आणखी असे वेगवेगळे मंत्रीपद त्यांनी भूषवलेले आहेत. आता भुजबळ साहेब सुद्धा म्हणले की जरांगे अडाणी आहे, त्याला काही कळत नाही, असं भुजबळ साहेब म्हणले. आता मूळ मुद्दा पाहू की नेमकं खरंच कोण कितवी शिकलेलं आहे. तर भुजबळ साहेबाचं शिक्षण किती आहे, तर भुजबळ साहेबाचं आहे बघा, यांच्यावर केस सुद्धा पडलेली आहे की शिक्षणाचं खोटं ॲफिडेव्हिट सादर केलं म्हणून, आणि कोर्टात जाऊन त्यांनी मान्य सुद्धा केले. बघा भुजबळ साहेबाचं शिक्षण आहे 10वी पास. किती? 10वी पास. आता 10वी पास का, तर 10वी नंतर यांनी डिप्लोमा आहे ना, डिप्लोमा, तर इंजिनिअरिंगचा एक डिप्लोमा होता ज्याला आपण ITI म्हणतो, ITI. तर याच्यामध्ये ऍडमिशन घेतलं होतं, फक्त पहिलं वर्ष केलं आणि सोडून दिलं. काय केलं, पहिलं वर्ष केलं आणि सोडून दिलं. म्हणजे डिप्लोमा सुद्धा पूर्ण आहे का त्यांचा ITIचा? नाही, फक्त प्रथम वर्ष केलं. ते बी कशावर होता, 10वीवर होता. म्हणजे 10वीवर फक्त त्यांनी एक वर्ष ITIच्या डिप्लोमामध्ये ऍडमिशन घेतलं आणि ते सोडून दिलं, म्हणजे डिप्लोमा पूर्ण कंप्लीट नाही असं त्यांनी स्वतः आपल्या याच्यामध्ये सांगितलेलं आहे, मी सांगत नाही. म्हणजे हे 10वी पास आहेत. आता जरांगे पाटलांचं शिक्षण किती आहे हो? जरांगे पाटलांचं शिक्षण आहे 12वी पास.
किती आहे? 12वी पास. आता हे 10वी पास आहेत, हे 12वी पास आहेत. आता मी म्हणत नाही कोण किती शिकलेले. आता कोणी कोणी म्हणत असेल बाबा भुजबळ साहेब फाड फाड इंग्रजी बोलतात, इंग्रजी बोलतात आणि स्वतः ते म्हणतात की जरांगे अडाणी आहे. पण जरांगे पाटील भुजबळ साहेबांपेक्षा एक वर्ष जास्त शिकलेले आहेत. म्हणजे हे 10 आणि हे डिप्लोमाचा एक वर्ष, म्हणजे यांची 11 वर्ष शाळेत गेलते तर हे 12वी पास झाले म्हणजे 12 वर्ष, म्हणजे एक वर्ष जरांगे पाटील जास्त शिकले. आता इंग्रजी येणं आणि ज्ञान याचा काही संबंध आहे का? इंग्रजी तर मग केरळामध्ये जा, आंध्र प्रदेशमध्ये जा, ऑटोवाले बी पोरं इंग्रजी बोलतात, आहे की नाही? अमेरिकेत फिमेरिकेत तर गर्दुले पोरं जे राहतात, जे ड्रग्ज करतात किंवा काय करतात ते सुद्धा इंग्रजी बोलतात. म्हणजे इंग्रजी भाषा, फक्त तुम्ही इंग्रजी भाषा मोठमोठ्या लोकांत राहिले म्हणून इंग्रजी भाषा येते म्हणजे तुम्ही तज्ञ, आणि हे 12वी पास झाले आणि यायला इंग्रजी येत नाही, तर इंग्रजी ही आपली भाषाच नाही मुळात, आहे की नाही? इंग्रजाचं इमान ज्याच्या घराहून गेले त्याला इंग्रजी फास्ट येत असेल, आपल्याला काय म्हणणं नाही त्याचं. तर पहा, हे 12वी पास मराठीत बोलतात, मग मराठीत बोलतात म्हणून काय त्याला येत नाही का? तुमच्यापेक्षा एक वर्ग जास्त शिकलेले आहेत ते. मग जर समजा भुजबळ साहेब 10वी पास असून जर मंत्री असतील, केंद्र राज्यामध्ये वेगवेगळ्या पदावर असतील, ते आमदार झाले असतील, खासदार झाले असतील किंवा जे काय झाले असतील ते झाले असतील, तर त्यांच्याबद्दल मात्र या वाघमारे साहेबाचं काहीच म्हणणं नाही. म्हणजे त्यांच्या मते भुजबळ साहेब लय शिकलेले आहेत, पण जरांगे पाटील 12वी पास असल्यामुळे ते अडाणी आहेत असं म्हणणं. किंवा मग हे अशा पद्धतीनं जर समजा हे लोक फक्त आणि फक्त भांडण लावण्यासाठी, बरं याच्यामध्ये ओबीसीचं किंवा मराठा समाजाचं काही आहे का? काहीच नाही. फक्त यांनी टीका काय करायची की लोक चिडले पाहिजे. का चिडले पाहिजे? तर बाबा त्यांच्यात भांडणं झाली पाहिजे. बरं, हे टीका करत असताना फक्त जरांगे पाटलावर बोलतात का? नाही तर समाजावर बोलतात. आता जसं समजा समाजावर म्हणून तुम्हाला सांगतो की यांनी काय म्हणले की मराठा समाज हा दहशत माजवत आहे. मातोरीच्या घटनेनंतर काय म्हणले? मराठा समाज दहशत माजवत आहे आणि त्यांना या दहशत माजून काय करायची म्हणले, ओबीसी मध्ये भीती निर्माण करायची आहे. आता हे खरं हे जे बोलले किंवा हा जो आरोप केलाय समाजावर, हा समाजावरचा आरोप कितपत खरा आहे? बघा, प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये जर समजा ओबीसी प्रवर्गामध्ये येणाऱ्या जाती त्यांची संख्या जर पाहिली तर पहा, न्हावी असतील तर 1 किंवा 2 घरं असतात, त्याच्यानंतर कुंभार असतील 2-4 घरं असतात, कासार असतील 2-4 घरं असतात किंवा एखादं 2 घर असतं. तर हे सगळे किंवा सुतार असेल किंवा असे वेगवेगळे जे ओबीसी प्रवर्गामध्ये येणारे जे लोक आहेत त्यांचे घरं किती आहेत? 1 1 2 2 3 3 4 4 आहेत. मग या हजारो वर्षापासून एकमेकांच्या सोबत राहतात. काही काही गावामध्ये तर एखाद्या ओबीसी बांधवांचं घर एकच असतं, त्यांच्या घरामध्ये जर कोणी मयत झाली तर खांदे द्यायला 4 लोक सुद्धा नसतात, एकुलतं एक घर असतं. अशा वेळी कोण येतो तिथे सोबत? सगळा मराठा समाज येतो. तुम्ही खेड्यापाड्यातली लग्न पहा या सगळ्या समाजाची, या सगळ्या लग्नांमध्ये वाढण्यापासून स्वयंपाक करण्यापर्यंत कोण करतो? मराठा समाज असतो. याचा अर्थ असा नाही की ते नसतात, ते सुद्धा सोबत असतात. जर तुम्ही नावी समाजाचं पाहिलं असेल किंवा कासार समाजाचं पाहिलं असेल तर मराठा समाजाच्या घरातल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये, मग ते बांगड्या भरण्याचा असो किंवा मैतीचं एक मैतीनंतर जे बांगड्या भरतात लेकी बाळीला ते असेल किंवा लग्नामध्ये बांगड्या भरतात, तर कोण असतात? कासार समाजाची लोक असतात, बरोबर आहे. म्हणजे ते काय करतात, आपलं पहिलं आमंत्रण.
जे न्हावी समाजाचे लोक आहेत ते सुद्धा मराठा समाजाचं कुंकू असो, लग्न असो, साखरपुडा असो, पहिला मान यांचा असतो. हेच काय करतात तर पहिल्या मानानं जाऊन हे काय करतात तर निमंत्रण देतात. म्हणजे अत्यंत आपुलकीचे आणि मनमिळाऊ असे आहेत. बरं, आता समजा शहरापारामध्ये सुद्धा जेंट्स पार्लर आहेत, म्हणजे कटिंगचे दुकान आहेत किंवा खेड्यापाड्यामध्ये आहेत. या सगळ्या दुकानांमध्ये मराठा समाज कटिंग करायला त्यांच्याकडे जातो, दाढी करायला त्यांच्याकडे जातो. तर मग त्यांना असं म्हणतो का की आम्ही मराठा आहेत, चल तुझे पैसे देत नाही, किती झाले तू 120 देत नाही पैसे उधारी, असं कोणी आहे का? असं एखादं उदाहरण आहे का कोणी की मराठ्याने डेरिंगच केली बुवा आणि दाढी कटिंगचे पैसेच न देता निघून आला, आहे का असं? मुळीच नाही. दिवाळीचे मडके दिवे समजा कुंभार समाजाकडून घेऊन आले ना, असं आहे का कोणी की त्याला पैसे देत नाही, तुला एकटंच घर आहे, तू काय करतो कर म्हणून असं म्हणणार? कोणीच नाही. म्हणजे हे जे सामाजिक वीण आहे ती अत्यंत घट्ट आहे, एकमेकांबद्दल अत्यंत प्रेम आहे, एकमेकांबद्दल अत्यंत जिव्हाळा आहे, एकमेकांच्या सोबत राहतात. तरी सुद्धा हे म्हणतात की मराठा समाजाला भीती घालायची आणि दहशत करायची गरज आहे का हो? दहशत कधी घालतात, भीती कधी घालतात? जर त्यांच्याकडून काही हिरावून घ्यायचं असेल, हिसकावून घ्यायचं असेल, मागायचं असेल, काय काहीच नाही. उलट हे सगळे दोघंही एकमेकांच्या एकोप्यानं राहतात आणि एवढी मोठी लोकसंख्या आहे गावखेड्यामध्ये मराठा समाजाची या इतर समाजापेक्षा की तिथं जर दहशत घातली किंवा काही झालं तर हे एका दिवसामध्ये सगळं प्रकरण बाहेर येईल आणि सगळेजण म्हणतील की असं असं झालं किंवा तसं. कोणतंही काही प्रकरण करायचं आणि काही नाव ठेवायचे, काही नाव बोटं ठेवायचे. दहशत काय असते काय नाही तुम्हाला माहिती आहे का? याचा अर्थ काय की मराठा समाज दहशत घालतोय म्हणजे मराठा समाजाला तुम्हाला दहशतवादी घोषित करायचं आहे का? म्हणजे हा जो मराठा समाज आहे या महाराष्ट्रात राहणारा, जो इथं शेती करतो, कष्ट करतो आणि आपल्या कष्टाने जगाचा पोशिंदा म्हणून वावरतो, त्या समाजाला तुम्हाला दहशतवादी घोषित करायचं का? मग मराठा समाज तुमच्या विरोधात आहे का? नाही. मराठा समाज ओबीसीच्या विरोधात आहे का? नाही. पण अशी जी दलिंदर प्रवृत्ती आहे जी मराठ्यांना दहशतवादी घोषित करण्याच्या मागे लागलेली आहे, यांच्या विरोधात मात्र नक्की मराठा समाज आहे आणि तो राहणार सुद्धा आहे. पण याचा अर्थ असा नाही की आपण कायदा सुव्यवस्था हातात घ्यावी, नाही, आपण कायद्याने त्यांचा विरोध करायचा. कायद्याने, कशाने? कायद्याने. कायद्यानेच हा विरोध केला पाहिजे. आपल्याला तो मिळालेला अधिकार आहे, आपल्याला ते मिळालेले हक्क आहेत आणि ते हक्क आणि अधिकार आपण बजावले पाहिजे. अशा पद्धतीने जर चुकीच्या पद्धतीने कोणी जर अशा प्रकारचे आरोप करत असेल किंवा काय करत असेल तर त्यांना कायद्याने विरोध केला पाहिजे आपण. या सगळ्या लोकांनी याच्यावर काय केलं पाहिजे तर या सगळ्या गोष्टीवर यांनी आपली पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडली पाहिजे. तो कोण आहे तो वाघमारे, त्यांना सुद्धा सांगितलं पाहिजे की तू कशा पद्धतीने संविधानाचा अपमान केलास, कशा पद्धतीने चुकीचं संविधान लोकांसमोर मांडलं. किंवा यांनी सुद्धा जेव्हा म्हणलं की मराठा समाज हा दहशत निर्माण करत आहे, तर कोणत्या कोणत्या गावात केली, कुठे कुठे केली, इथं शासन व्यवस्था उपलब्ध नाही का, आपल्याकडे शासन नाही का, हा महाराष्ट्रातला कारभार कायद्यानं चालत नाही का, तुम्हीच सत्ताधारी आहेत भुजबळ साहेब, तुम्ही तर सत्तेत आहेत, मग सत्तेत असून सुद्धा जर समजा इथलं मराठा समाजामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जर कायद्यानं राज्य चालत नसेल तर मग तुम्ही काय करत आहात सत्तेत राहून, बरोबर आहे. मग अशा पद्धतीने ह्या ज्या काही चुकीच्या गोष्टी होत आहेत या चुकीच्या गोष्टींना आपण निश्चितपणे उत्तर दिलं पाहिजे, पण ते कायद्यानं दिलं पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की या दळबदरी राजकारणाच्या नादी लागून, म्हणजे हे सगळे जे आहेत ते राजकारणी आहेत, तर यांच्या नादाला न लागता मराठा आणि ओबीसी समाजानं एकजुटीनं राहणं महत्वाचं आहे. निवडणुका संपल्या की हे सगळे फुस होणार आहेत, गायब होणार आहेत, गायब. जसं लोकसभेच्या निवडणुका लागल्या आणि काही दिवस गायब झालते, त्याच्यानंतर आता पुन्हा विधानसभेच्या निवडणुका आल्या की पुन्हा हे उगवले, तसे ह्या निवडणुका संपल्यानंतर हे सगळं कायम बाजूला जाणार आहे. त्याच्यामुळे हे जे कमेंट करतील, फालतू कमेंट करत असतील किंवा जे चुकीच्या पद्धतीने बोलत असतील किंवा हे, तर हे सगळे काय आहेत माहितीये का, हे सगळे अकलीचे कांदे, यांना अक्कल नाही, काय बोलावं कुठं काय नाही, आपण काय बोलतोय काय याची यांना अक्कल नाही किंवा तमा नाही किंवा तसे आई वडिलांचे संस्कार नाहीत यांचे जे आई वडील आहेत कदाचित त्यांनी तसे संस्कार केले नसतील यांच्यावर चांगले की आपण कुठं काय कोणाला कसं बोललं पाहिजे, कदाचित ते स्वतःच्या मायबापाला सुद्धा असंच बोलत असतील, म्हणून ते कदाचित चुकीच्या कमेंट किंवा फेसबुक किंवा इतर सोशल मीडियावर चुकीच्या पद्धतीने बोलणं वागणं करत असतील. म्हणून माझं सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, मराठा समाज असो की ओबीसी समाज असो, प्रत्येकाने यांच्याकडे लक्ष देऊ नका आणि हे ज्या पद्धतीने टीका करत असतील तर त्यांना करू द्या, कायद्याने त्यांचं काय व्हायचं ते होईल, पण कोणीही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हातात घेऊ पडेल असं करू नका. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सगळं चालू असताना आणखी एक महत्वाची गोष्ट सांगतो. जर समजा तुमच्या घरामध्ये कोणी अभ्यास करत असेल स्पर्धा परीक्षेचा, जसं आता पोलीस भरती आहे किंवा वेगवेगळ्या भरती आहेत, तर या SRPF ची आहे किंवा आणखी वेगवेगळ्या भरती आहेत, या भरतीमध्ये मराठी व्याकरण नावाचा विषय असतो ज्याला 25 गुण असतात 100 पैकी, अत्यंत महत्वाचा, आणि हे तुमचा रिझल्ट आणू शकतो कारण याच्यामध्ये तुम्ही 25 ला 25 गुण मिळवू शकता. तर हा अभ्यासक्रम तुम्ही फक्त कोणी असा, असं काही नाही की यांनाच का त्यांना, सगळ्या सगळ्या समाजांसाठी सगळ्यांसाठी आहे. हा फक्त 100 रुपयामध्ये तुम्ही हा कोर्स घेऊ शकता, ज्याची मार्केटमध्ये किंमत 2000-3000 आहे, फक्त 100 रुपयात आहे आणि तोही तुमच्या पूर्ण 100 प्लस व्हिडिओ टेस्ट सगळं आहे त्याच्यामध्ये, ते घ्या आणि पैकीच्या पैकी मार्क घ्या. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये कोणी नवोदयचा अभ्यास करत असेल, स्कॉलरशिपचा अभ्यास करत असेल किंवा बेसिक गणित ज्यांना अभ्यास करायचा, ज्यांना गणित जमत नाही पण स्पर्धा परीक्षा द्यायची, तर बेसिक गणिताची सुद्धा बॅच आहे त्याच्यामध्ये अगदी स्वस्तामध्ये, नवोदय स्कॉलरशिपची बॅच आहे. हे सुद्धा आपण रोज संध्याकाळी 7 ते 8 लाईव्ह येतो आणि शिकवतो. तुम्ही ATM Guru education हे माझं आणखी एक एज्युकेशनल चॅनल आहे, त्याच्यावरचे व्हिडिओ जाऊन पहा. जे मला इथं कमेंट करतात ना की तुझं शिक्षण किती झालं आणि काय ना असं तसं, त्यांनी एकदा ATM Guru education या चॅनलवर जा आणि मी कसं शिकवतो ते पहा. मराठी असेल, गणित असेल, GK असेल, मी कसं शिकवतो एकदा फक्त जाऊन पहा आणि परत इथे येऊन पुन्हा तोंड मारा. तोपर्यंत तोंड मारू नका जोपर्यंत तुम्ही पाहत नाहीत. तुम्हाला असं वाटतं की जे माणूस मराठी बोलते, जरासं स्टँडर्ड बोलत नाही, गावढळ बोलते, म्हणजे त्याचं शिक्षण काहीच नाही, त्याला काही अक्कलच नाही, नुसते इंग्रजी शब्द हाणले दोन चार भुजबळ साहेबांनी की ते म्हणजे लई शहाणे झाले बाबा, तर असं नाही. तिकडे जाऊन पहा तुम्ही ATM Guru education या ॲपवर मध्ये जा किंवा त्या चॅनलवर जा एज्युकेशनच्या आणि तिथं जाऊन पहा आपलं शिकवणं कसं आहे ते, मग तुम्हाला कळेल की मास्तर बोलते ते खरं का खोटं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सगळं चालू असताना जर कोणाच्या घरामध्ये आई किंवा वडील यांनी कोरोनामध्ये आपला जीव गमावला असेल किंवा सततच्या नापिकीने कंटाळून कोणी आपलं जीवन संपवलं असेल किंवा अत्यंत गरीब परिस्थितीतील कोणी मुलं असतील तर त्यांनी निश्चितपणे माझ्याशी संपर्क करावा. मी तुम्हाला हे सगळं अगदी फ्री देत आहे, फुकट. कारण काय माहिती आहे का, आपण जे पैसे घेतो ते केवळ फक्त ऍपचा खर्च निघावा, लाईट बिल आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, फक्त आपल्याला याच्यातून काहीच कमवायचं नाही. शिक्षणामध्ये पैसा हा अडथळा येऊ नये म्हणून हा सगळा प्रयत्न आहे. खेड्यापाड्यातल्या मुलांना, ग्रामीण भागातल्या मुलांना ट्युशन्स लावायचे असतात, पण ग्रामीण भागात ट्युशन नाहीत. बरं आहेत तर तिथं 500 1000 रुपये महिना आहे काही काही ठिकाणी. नवोदय स्कॉलरशिप दोन्हीचा मिळून 1000 रुपये महिना आहे. ऑनलाईन बॅच 12,000 15,000 आलाय. मग एवढे शेतकरी, कष्टकरी, गरीब मजूर वर्गातले माणसं एवढे पैसे देऊ शकत नाहीत, म्हणून आपण कमीत कमी पैशात अगदी 100-200 रुपये महिन्यामध्ये सुद्धा किंवा अगदी 100 रुपयामध्ये अख्खीच्या अख्खी बॅच सुद्धा देऊन टाकलेली आहे. त्याच्यातही कोणाकडे काही नसेल तर त्यांनी आपल्याशी संपर्क साधा, त्यांना आपण फ्रीमध्ये सुद्धा शिकूयात. तर अशा पद्धतीनं आपलं जे होतं त्याच्यामुळे परत एकदा कळकळीची सगळ्यांना विनंती करतो की ATM Guru education या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा जर तुमच्या घरी कोणी शिक्षण घेत असेल तर. आणि ATM Guru या चॅनलला तर सबस्क्राईब कराच, कारण त्याच्यावर आपण रोज लाईव्ह येत असतो, बोलत असतो, तुमच्याशी संवाद साधत असतो. आणि सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की सगळ्यांनी 6 जानेवारी पासून चालू होणाऱ्या मनोज जरांगे पाटलांच्या जे शांतता रॅलीचं जे किंवा शांतता संवाद रॅलीचं जे आयोजन आहे त्याला भरभरून प्रतिसाद द्यावा. प्रत्येकाने त्या संवाद रॅलीला हजर राहावं, उपस्थित राहावं आणि मराठा समाजाची एकजूट दाखवून द्यावी ही कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.